हो, काय काय आणलंय पप्पांनी तुमच्यासाठी, म्हणजे तुमच्या लेकाने? होय, काय आणलंय? आजी खाण्यात बिझी आहे.
बटर आणलंय, समोसे आणले, क्रीम गोल आणलंय.
आणि क्रीम रोल पण आणलंय का?
हम्म.
दाखव मला.
एवढं सगळं तुम्हीच खाणार आव?
हा.
तुम्हालाच आहे?
हा.
आम्हाला?
हा.
आम्ही नाही खायचं?
नाही खायचं.
तुम्हालाच आणलंय होय?
आम्हाला आणले.
असं आहे का?
हम्म.
बर. कसं लागतंय? चांगलं लागतंय का मग? चांगलं लागतंय? बघा आजीची रिएक्शन. आणि इकडं मम्मी पण आहे. कसं लागतंय मम्मा? आई तर म्हणतात की आपल्यासाठी नाही आणलं, त्यांच्यासाठीच आणलंय पप्पांनी.
मस्त. आपण मागून मागून खायचं, थोडं थोडं द्या आई म्हणायचं.
तर हे आहे समोसे, हे आहे बटर आणि हे आहे क्रीम रोल.
हो लावला ना. हा,
जरा लागते मिळतं.
चहा लागले.
सो असा सगळा माहोल रंगला आहे आजचा संध्याकाळचा. आत्ता वाजलेले आहेत 4 वाजून 17 मिनिट. आता आज आपण खूपच लवकर चहा पितोय, हो ना? हो ना?
आणि नागडू पैलवान दाखवायचा.
तर मग काय, जरा गप्पा बिप्पा मारा की आमच्यासोबत, आपल्या युट्यूब फॅमिलीला पण कळू द्या.
सोनाली पिसेची सासू आहे म्हणून.
<laughs> होय.
आले आले आणि गेले.
अण्णा पिशी आहे.
आई आई म्हणून आहे का, एक जणांनी कमेंट केली होती, संत संघातलेच होते दिसतं कोणतं नाही का संप्रदायातले, त्यांनी कमेंट केले ते मग आई आई म्हणायचं नाही का, बायको बायको म्हणायचं का तुला? ते व्हिडिओ मधलं तुम्हाला कमेंट वाचून दाखवते.
आणि माझा चहा इथं प्लेटीमध्ये पिऊन झालेला आहे, कारण मला ऑलरेडी झालं आहे ट्युशनला उशीर, त्यामुळं. तरी पण मी अजून इथंच बसली.
आता लाग नाही बटर नाही लागायला
<laughs>
जरा लागतं.
गिळताना संपलं का?
4 वाजताची होती, पण आता 4:15 झालेले आहेत ऑलरेडी, 4:15 होऊन गेले. बघा आई सूनच खायला लागली तुमची. आओ बघा, तुम्हाला द्यायला लागली तर का? हो का, हो का आई? अ आई, आई कसं करते?
द्या तुम्हाला पण थोडं.
म्हणली म्हणली सून, अर्ध तुमचा अर्ध ते.
त्यांच्या लेकाने आणलंय तर अर्धा आपण खायचं ना अर्ध त्यांना द्यायचं.
<laughs>
होय. आ?
हम्म.
तर आईंना एवढं आवडलंय की आई बिझी झालेत खाण्यात, आई काहीच बोलत नाहीत. असू देत, आपण खाल्ल्यानंतर व्हिडिओ काढू, काय टेन्शन नाही त्याचं, असू द्या. तर कसे काय आलेत मला दाखवून, पण मला उशीर झालाय. तर चला आता मम्मी मारेल तुमच्याशी गप्पा, मी जाते, बाय. हॅलो की मग आई झालं का खाऊन?
खायला लागले आता.
आईच्या लेकाने क्रीम रोल एवढं मोठं आणलंय की तोंडातच.
सो हे आहे साखरेचे समोसे आणि हे आहेत क्रीम रोल आणि पलीकडे आहेत बटर. सो दोघी जण मस्तपैकी खातात बघा. मला चिडून चिडून खायलेत. तर माझ्या चपात्यांबद्दल चालू आहे इथं कौतुक. कशा करते मी चपात्या?
भारताचा नकाशा.
गोल होतच नाहीत काहीच.
गप, गोल कधी होते?
होय आई.
वर ठेवला मी वर होती लुगडं
गेल्यावर वरच बसता हो.
हम्म.
हा,
हां हां, खूप वेळ बसले होते. मम्मीने डोक्याला हात लावलाय.
वर बसून मी कपडे वरच ठेवून येतो. आणि
अगं मी माझी बोलवायला आली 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 ना बसली होती वर. जरा फेरे बी घालते इकडे इकडे.
कसे गप्पा चालू आहेत बघा. तरी आई म्हणतात गप्पा मारून पण आम्ही विचारलं तर नाही.
जायचंय का गावाला?
जायचं गावाला.
कशाला?
जायचं बाय.
मामाला आणि मामीला पाठवू आपण.
म्हणते मी.
जातेत लय वेळ.
नग बाय, मला कोण सांगितले नग बाय.
आला आला.
आता त्या भयाला भयाला
थोरल्या सुनेची ऍक्टिंग करायला की आई.
कसं आई? Once more, once more. हां हां, आई आई प्लीज प्लीज एकदा
कशी माहिती तुमची सून थोरली?
म्हणा की, म्हणा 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 म्हणा.
नग बाय.
आ म्हणा की. कसं कसं सांगितलं काय? म्हणा म्हणा हो म्हणा म्हणा म्हणा.
हे गिरबा पाणी आण बाबा यांना नाही काम.
मोठ्या मम्मीची ऍक्टिंग केली आहे आईनी.
हा करा की आई. कसं आई? आई आई एकदा एकदा आई आई नीट गेला नाही हो ह्याच्यात यूट्यूबमध्ये आपलं कॅमेऱ्यात. आई व्हिडिओतलं गेलं नाही म्हणा की.
ए मला कुठे सांगितलं? मला नाही सांगितलं, मला नाही सांगितलं, मला काय सांगितलं काय?
आई गं. बापरे. चला अशाच गप्पा गोष्टी चालतील आपल्या
तर आता व्हिडिओ मध्ये पुढच्या बघू मोठ्या सुनेची ऍक्टिंग.
व्हिडिओमध्ये. तर आता पुढच्या पुढच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत अजून ॲक्टिंग. सो तोपर्यंत बाय बाय.